माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी आज कॉमन मॅन संघटना आणि Kolhapur आतील कृती समितीवर जोरदार प्रहार केलाय. Kolhapur शहरासाठी शासनानं 24 कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्यानंतर महापालिका प्रशासनानं परस्पर मर्जीतील ठेकेदारांना कामं दिली आणि त्यानंतर निविदा प्रक्रिया राबवण्याचा फार्स केला. महापालिका प्रशासनाकडून असा सोयीस्कर कारभार सुरू असतानाच शहरातील काही संस्था संघटना माहिती अधिकाराचा गैरवापर करत आहेत. ठेकेदारांबद्दल तक्रारी करून ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न होतोय असा दावा सत्यजित कदम यांनी केलाय. Kolhapur आतील ठेकेदारांना ब्लॅकमेल करणारी टोळी तयार झाली असून या टोळीच्या गळ्यात पट्टा बांधण्याची गरज असल्याचं सत्यजित कदम यांनी म्हटलं आहे.
मला त्या कृती समितीमध्ये ठराविक लोक आहेत की ठराविक लोक, आता परवा बघितलं तुम्ही, एक माहिती अधिकाराचा माणूस कोळी म्हणून जो अँटी करप्शनला सापडला, त्याचे 4300 अर्ज Kolhapur जिल्ह्यामध्ये त्याने माहिती अधिकारात दिलेत आणि सगळ्या अर्जामध्ये याने सेटलमेंट केलेले आहे. तशीच टोळी Kolhapur शहरामध्ये आहे, ती पण असेच अर्ज देत असतात. त्या कृती समितीचे मी सदस्य आहे, त्यामुळे कृती समितीला मी काय म्हणत नाही, पण त्यातील ठराविक व्यक्ती ही अशाच पद्धतीनं चुकीचे अर्ज देऊन ठेकेदारांना आर्थिक लुबाडणूक करतात. त्या लोकांना पट्टा घालण्याची गरज आहे. एक अर्ज दिलाय की 22 कोटीमधली 75% कामं पूर्ण झालेत. अर्ज देत असताना अशा पद्धतीनं चुकीचा अर्ज देऊ नका. त्याच्यावरती अनेक तसाच अर्ज आहे, अनेका झाला आहे, सेम अर्ज आहे, फक्त वरचं नाव बदललंय. ही माणसं असे का करायला लागलेत? Kolhapur च्या लोकांना ह्यांना काम करून द्यायचं नाहीत काय? चांगलं काम करायचं नाही काय? मग ह्या लोकांना आत्ता हा 85 लाख रुपयाचा घोटाळा झालेला दिसला नाही का? का यांना माहिती नव्हता का? माहिती असूनही डोळे झाक करतात? हा पण एक गांभीर्याचा विषय आहे.